नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 17 जानेवारी 2025, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांची उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर बघूया आज फुलांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात. पिंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंडीची साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला पिंडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पिंडीचे दर जे ते थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. लाल कलर डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल कलर डच गुलाबसाठी साधारणतः 160 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून देखील आपल्याला डच गुलाबचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर कलर गुलाबच्या दरामध्ये आपल्याला उच्चांकी दर साधारणतः 280 ते 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. आवक जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये, दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये टिकून असलेले पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पिवळ्या तसेच लाल कलरमध्ये झेंडूची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 15 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला झेंडूसाठी पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूचे दर जे आहे ते थोडेफार कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर आवकचा परिणाम, त्याचबरोबर मागणीचाही परिणाम या ठिकाणी आपल्याला दरावरती 1-2 रुपयाचा बदल या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळतो. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे आहे ते टिकून असलेले पाहायला मिळतात. पर्पल शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पर्पल शेवंतीसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 35 ते 40 रुपयापासून आपल्याला पर्पल शेवंतीचे दर पाहायला मिळतात. आस्टरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आस्टरचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. पंढरपुरी फुलांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पंढरपुरी कापरी फुलांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक थोडीफार असल्यामुळे दर जे आहे ते थोडेफार कमी असलेले पाहायला मिळतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार गुलछडीचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापासून देखील आपल्याला कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कलकत्ता झेंडूचे दर जे आहेत ते कमी पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 80 रुपयापासून देखील आपल्याला जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सफुलाचे दर जे आहे ते टिकून असलेले पाहायला मिळतात. तर सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार सनफ्लावरचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता.